सगळ्यात पहिले आता यांचं सहकार्य म्हणजे खूप मोठं
नाही नाही.
इथून पाठीमागे झालेली आहे म्हणून आम्ही तुम्हाला आता विनंती करतो.
झालं झालं विषय झाला.
त्याच्यामध्ये दिरंगाई होता कारण त्या ठिकाणी ज्यावेळेस प्रस्ताव येईल त्यावेळेस
आता काय करू आपण
काय होतं, एकच विषय जर बोलला ना आपल्याला गोल साध्य करायचा. ऐका ना,
फक्त विषय यांच्या कानी घाला, म्हणजे जेणेकरून काय
चर्चा होणार इथं, किती रस्ते झाले, काय झाले, सगळं रेकॉर्ड समोर तुमच्या राहणार.
एक समस्या अशी म्हणायची, नकाशा रस्ता आहे मान्य आहे, परंतु जे सर्वे बांधचे रस्ते होते पूर्वी, सर्वे बांध हे रस्ते ही संकल्पना जर
दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी मोजणी केल्यानंतर मध्ये जो रस्ता राहतो तो ऑब्व्हियसली खुला होतोच.
ज्याला गरज आहे तो मोजतो, तो मला तयार होतो एका बाजूला, एका बाजूला म्हणतो मला गरज नाही, त्याला काय
मग तिथे वाद निर्माण होतो.
त्याला काय
याच्यासाठी शासनाने काहीतरी करावं असं म्हणणं आहे.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी प्रकरण चालेल.
हा, म्हणजे त्याचं अतिक्रमण असून तो मोडीत नाही.
प्रकरण प्रकरण चालेल.
जुन्नर येथील तहसील कचेरीच्या आवारामध्ये अ, अनेक शेतकरी अ, अ, या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचं कारण म्हणजे गाव तिथे रस्ता. या जुन्नर खेड आंबेगाव हा पूर्णपणे कृषीप्रधान तालुके आहेत व इथे होणारे जे सततचे वाद आहेत ते कायम हे शेत रस्त्याशी किंवा बांधाशी संबंधित आहेत. तर हे शेत रस्त्याचे अ, वाद अ, लवकरात लवकर सुटावा, हे जे प्रलंबित ज्या अ, रस्त्यांबाबत ज्या तक्रारी आहेत त्याचा निप निपटारा योग्य वेळेमध्ये व्हावा यासाठी काही अ, संघटनांनी जिल्हाधिकारी महोदयांकडे अर्ज केले होते, त्यांची भेट घेतली होती व त्याचाच परिपाक म्हणून आज जुन्नर तहसीलदार कचेरीमध्ये तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच गटविकास अधिकारी तसेच पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये एक शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचं आयोजन करण्यामागं नक्की काय कारण होतं आणि याच्यामध्ये काय काय अ, ठरलं आहे हे जाणून घेण्यासाठी आता आपण या चळवळीचे जे काही कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते आहे त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. सर, नाव काय आपलं?
शरद पवळे.
हां, सांगा संघटनेचं काय?
महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून शेत तेथे रस्ता हे अभियान या ठिकाणी राज्यभर राबवलं जात आहे. या चळवळीत आमच्या चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील हे राज्यभर सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला संपर्क साधतात. त्याप्रमाणे आम्ही राज्यभर शेतकऱ्यांना या ठिकाणी
मोबाईल बंद करा.
राज्यभर आम्ही शेतकऱ्यांचा संपर्क साधतोय. अनेक शेतरस्त्याच्या प्रश्नावरून अनेक शेतकरी फौजदारी स्वरूपाच्या घटनात अडकलेले आहेत. सत्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सत्याहत्तर वर्ष आपण साजरे करतोय, परंतु शेती हा शेतकऱ्याचा मुख्य व्यवसाय असून त्याला दळणवळणासाठी शेतरस्ता गरजेचा आहे. शेतीचा श्वास हा शेतरस्ता. यंत्रसामुग्री शेतात घेऊन जावं लागते. आपले शेतकऱ्याची मुलं चिखलात दोन दोन किलोमीटर, पाच पाच किलोमीटर पायी चिखल तुडवतात. परंतु अशा परिस्थितीमध्ये शासनाच्या योजना येतात. पालकमंत्री शेत क्षेत्ररस्ते योजना आली, त्याच्यानंतर मातोश्री पानंद क्षेत्ररस्ता योजना आली, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळलेल्या आहेत. परंतु रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करताना यंत्रसामुग्री वापरायची रो रोही अंतर्गत कामं करायची याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. काही यंत्रसामुग्रीने का त्याच्यामध्ये जॉब कार्ड का लागतात रोहीसाठी, तर त्यामुळं काही योजना शासनाच्या फक्त कागदावरच राहतात, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. सरकार येतं, शासन निर्णय बदलतात, अंमलबजावणी होत नाही. आताही शंभर दिवसांचा कार्यकाल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आमच्या शिवपानंद क्षेत्रस्था चळवळीच्या माध्यमातून पुणे जिल्हाधिकाऱ्यावर आम्ही पेरू वाटप आंदोलन केलं असता या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील तहसीलदारांना त्याचे एक आदेश आले आणि त्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी जुन्नर तहसीलवर शेतरस्ते खुले करण्यासंबंध परिपत्रक आलं. त्यानंतर तालुका समित्यासमोर आमच्या शिवपानंद क्षेत्रस्था चळवळीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी, शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यानंतर बी डी ओ असतील, तुमचे पोलीस निरीक्षक असतील, भूमी अभिलेखचे पदाधिकारी असतील आणि तो आपल्या नायब तहसीलदार या ठिकाणी रासकर मॅडम यांच्या समवेत शेतकऱ्यांची या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये मागच्या काही शेतरस्त्यांच्या प्रश्नावर चर्चा झाली. त्यानंतर हे प्रश्न अनेक हज शेकडो हजारो शेतकरी तहसील कार्यालयामध्ये हेलपाटे मारतात, बारा बारा तेरा तेरा वर्ष लोकांचे गेले, गोठुडे बांधून इथे यायचं, उपाशी तापाशी राहायचं आणि अनेक या ठिकाणी समन्वय आणि शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी या संदर्भात चर्चा झाली. त्यानंतर या ठिकाणी स समितीने समन्वयाची भूमिका घेत या ठिकाणी तहसीलदारांबरोबर चर्चा केली असता तहसीलदारांनी या ठिकाणी तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्येक पंधरा दिवसाला या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी एक तारीख जाहीर केलेली आहे. थोडक्यात हा जनन्याय दिन आहे. या पंचवीस तारखेला शेतकऱ्यांना पुन्हा या ठिकाणी मीटिंग बोलावणार. आता हे सगळे उपस्थित शेतकऱ्यांची त्या ठिकाणी यादी बनवण्यात आली आहे. आता यादीप्रमाणे नकाशावरचे रस्ते जे आहेत ते तातडीने खुले करणार आणि काही शेतकरी असे आहेत का त्यांचे आदेश निघालेले आहेत परंतु त्यांना शेतरस्ते मिळाले नाहीत, त्याच्यावरही चर्चा होणार. पुढच्या काळामध्ये व्हिडिओ आपले गटविकास अधिकारी आहेत त्यांनी पण आता या ठिकाणी ग्राम क्षेत्रस्था समितीच्या स्थापनेचे आदेश या ठिकाणी काढण्याचे या ठिकाणी या ठिकाणी समिती मीटिंगमध्ये सांगण्यात आलेलं आहे. ते या ठिकाणी त्यांना परिपत्रक देणार आहेत. ग्राम ग्रामसभेमध्ये याची जनजागृती होणार आहे. एक चांगल्या प्रकारचं वातावरण आज राज्यामध्ये पोलीस पोलीस प्रो प्रोटेक्शन आणि या ठिकाणी नकाश शासन निर्णयामध्ये पोलीस प्रशासन असेल आणि भूमी अभिलेख कार्यालय असेल, कुठल्याही प्रकारचे संरक्षण फी आकारणार नाही असं शासन निर्णयामध्ये उल्लेख असतानाही गावोगावी या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि मोजणी शुल्कची फी आकारली जात होती. परंतु आम्ही या ठिकाणी निदर्शनात आणून दिलं, शासन निर्णयामध्ये उल्लेख आहे, तुम्ही कुठल्या प्रकारचं मोजणी शुल्क आणि संरक्षण फी आकारायची नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की नकाशावरचे रस्ते हे शासनाचे रस्ते आहेत, ह्या क्षेत्रस्था केसेस आम्ही का चालवायच्या? या ठिकाणी आम्ही बोलून दाखवल्यानंतर त्यांनी आम्ही आमच्या भूमी अभिलेख कार्यालयाने सांगितलं का आम्ही आमचे नकाशे उपलब्ध करून देऊ, शेतरस्त्यांची जशी यादी मिळेल त्याप्रमाणे आम्ही नकाशे उपलब्ध करून देऊ आणि शेतकऱ्यांना शेतरस्ते खुले करून देऊ. हा एक का कालावधी आहे, त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने या शेवटच्या जुन्नर तालुक्यातल्या शेवटच्या शेतकऱ्याला जोपर्यंत शेतरस्ता मिळणार नाही, शिव जुन्नरच्याच नव्हे तर ह्या चळवळीच्या माध्यमातून राज्यभरातल्या शेवटच्या शेतकऱ्याला जोपर्यंत दर्जेदार रस्ता मिळणार तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि एक आदर्श शेतकऱ्यांनी एक शांततेने संयमाने या ठिकाणी या ठिकाणी मीटिंग या ठिकाणी हाताळली आणि प्रशासनाने आम्हाला खूप चांगला असं सहकार्य केलेलं आहे. परंतु जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हा संघर्ष चालू राहणार ठेवणार आहोत. महसूल मंत्री बावनकुळे साहेबांशी आम्ही आता दादासाहेब जंगले पाटील असतील आणि आम्ही या ठिकाणी जाऊन चर्चा केलेली आहे. त्यामध्ये आम्ही सांगितलं की तुम्ही जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं नकाशावरचे रस्ते असतील, वहिवाटीच्या रस्त्यांच्या नोंदी नाही आहेत आणि एकशे त्रेचाळीस वाटपत्रामध्ये रस्त्यांच्या नोंदी करून घ्या, त्याच्याशिवाय वाटपत्र करू नका रस्ता असल्याशिवाय. ह्या सगळ्या विषयावर आमच्या चर्चा झाल्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ब्रिटिशांनी आपल्या या भारतामध्ये येऊन जे नंबरी लावली त्याच्या आधारे आज सगळीकडे सर्वेक्षण चालतं. त्या आता प्रत्येक रकाशा रस्त्याला, शेतरस्त्याला हा जर वाद कायमस्वरूपी जर टाळायचा असेल तर त्याला नंबरी लावेत, नंबरी हटवण्याला दंड चालू करावा. अशा पद्धतीने आम्ही आता त्या ठिकाणी पुढच्या काही शेतरस्ता समिती काही सूचना असतील त्या आम्ही आता देण्याचे पुढचे प्रयोजन करत आहोत.
तुम्ही आता एक प्रामुख्याने मुद्दा जो मांडलेला आहे, जे नकाशावरचे जे रस्ते आहेत तुटक रेषेमध्ये दाखवलेले ते मोकळे करा असं तुम्ही प्रमुख मागणी मांडली, कसा प्रतिसाद मिळाला इकडे तहसीलदारांकडून?
हां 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 हो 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 नाही, तर तहसीलदारांकडून चांगला प्रसिद्ध प्रतिसाद आहे. आमचे शेतकरी पण चांगल्या पद्धतीने सहकार्य करायला तयार आहेत. ज्या जुन्या रस्ता केसेस पहिले चालू आहेत, जे नकाशावरचे रस्ते ते त्यांना प्राधान्याने प्रा प्रामुख्याने प्राधान्य द्यावं. तसं आता जर सगळे सरसकट खुले करायला गेलं तर एवढं लगेचच्या लगेच शक्य नाही, परंतु जे शेतकरी आता या ठिकाणी हेलपाटे मारतात प्राधान्य त्यांना द्या. त्या त्याप्रमाणे भूमी अभिलेखने सूच सांगितलं की आम्ही आमची नकाशे द्यायला तयार आहोत आणि प्रशासन पण त्या पद्धतीने कार्य करायला तयार आहे.
त्याच्यामध्ये सर्वे नंबरच्या बांधावरूनचा रस्ता असेल किंवा हे जे जुने नकाशावरचे जे जुने रस्ते आहे ते आता काही नामशेष झालेले आहेत, त्याच्यामध्ये आता हद्दीचा वाद निर्माण होतो मग किंवा मोजणी करायची गरज भासते आणि त्यामुळं काय होतं, कोणी मोजणी करायची, त्यामुळे ते रस्ते तसेच राहून जातात.
हां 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 हम्म.
शेतकऱ्यांना हेलपाटे मारल्याशिवाय पर्याय नसतो. यातून कसा मार्ग काढणार?
नाही, आता त्याच्यासाठी आपण प प सुरुवातीलाच एक म्हणजे सरकारकडे मागणी करतोय. काही गोष्टी अशा आहेत का वाटपत्रामध्ये रस्त्याची नोंद असल्याशिवाय वाटपत्र होऊ नये अशी आपली पहिली मा मागणीच त्या पद्धतीची आहे. काही गोष्टी तालुका या तालुका प्रशासनाच्या हातात नाही, जिल्हा प्रशासनाकडे वेगळ्या मागणी असतील आणि राज्य राज्य सचिवांकडे वेगळ्या पद्धतीच्या मागणी असणार आहेत. का आपल्याला नंबरी असेल, आता रोह या अंतर्गत मागच्या काळामध्ये त्या योजना चांगली राबवण्याचा विचार मांडला, त्यानंतर ते जॉब कार्ड पाहिजे, त्यानंतर तुम्ही यंत्रसामुग्री एवढी साठ टक्के वापरायची, चाळीस टक्के रोयो, मग त्याच्यानंतर प्रत्येकाला जॉब कार्ड पाहिजे, मग ते पैसे जमा करायचे, याच्यामुळे ते योजना आल्या, त्याची जाहिरात झाली, परंतु त्या योजना प्रत्यक्ष अंमलबजावणी शासनाला करता आली नाही. त्याच्यामुळे हे सगळं नुकसान व्हायला लागलेलं आहे. कारण योजना का राबवता येत नाही, योजना आल्यानंतर त्या राबवल्या गेल्या पाहिजे परिपूर्णपणे. मग यामध्ये काय त्रुटीत या सरकारशी आम्ही चर्चेला तयार आहे. सरकारने जर आमच्याबरोबर आपल्या समितीबरोबर जर चर्चा करायची जर तयारी ठेवली तर आम्ही सरकारबरोबर समन्वयातून प्रशासनाला सहकार्य करणार आहोत. त्यांनी आमचे मुद्दे घ्यावेत आणि शेवटच्या शेतकऱ्याला दर्जा रस्ता द्यावा अशी आमची मागणी.
अनेक शेतकरी जुन्नरच्या तहसील कार्यालयामध्ये येत असतात रस्त्यांच्या मागणीसाठी किंवा रस्त्यातला अडथळा दूर करण्यासाठी, परंतु या केसेसचा निकाल वर्षानुवर्ष लागत नाही आणि पर्यायाने शेतकरी शेतकऱ्यांची पिळवणूक होते, हेळसांड होते.
हां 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 हां. याच्या संदर्भात आम्ही एक पारनेर तालुक्यामध्ये रिट पिटिशन, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक रिट पिटिशन दाखल केली होती का ह्या कुठंतरी टाईमलाईन असावी. एक अर्ज करणार शेतकऱ्याची सुरुवात होते अर्ज करण्यापासून, रस्ता बंद झाला अर्ज करण्यापासून प्रशासकीय न्यायालय हेलपाट्यापर्यंत तो चक्करमध्ये अडकत होतो. वीस वर्ष गेले, आजोबा लढत होता, त्याच्यानंतर मुलगा लढत होता, त्याच्यानंतर नातू त्या संघर्षामध्ये अडकलेला आहे. मग त्यामुळे हायकोर्टाने त्या ठिकाणी का कागदपत्र पाहिल्यानंतर हायकोर्टाने आदेश काढले का साठ दिवसाच्या आत अर्ज केल्यानंतर साठ दिवसात रस्ता करून देण्याची जबाबदारी तहसीलदारांची.
पण तसं होत नाही ना.
मग त्याच्यासाठी आता आम्ही अवमान याचिका टाकलेली आहे आणि राज्यभर लागू व्हावं म्हणून आम्ही सरकारशी चर्चा करतोय. आम्ही त्या प्रकारचा पत्रव्यवहार या ठिकाणी चालू केलेला आहे. या सगळ्या मुद्द्यावर आम्ही सरकारबरोबर चर्चा करत आहोत. आता
मग आता ह्या संघटनेमध्ये आपले किती शेतकरी तुम्हाला म्हणजे अप्रोच झाली?
मग आता राज्यभर आमचे दादासाहेब जंगले असतील यांनी महाराष्ट्रामध्ये सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आज तेहतीस जिल्ह्यामध्ये, गडचिरोली, कोकणामध्ये सुद्धा आमचे शेतकरी
महाराष्ट्रात पूर्ण एक महाराष्ट्रातला असला कुठलाही तालुका नाही की तिथं नाही आपण प्रत्येक गावामध्ये जन महत्वाचं काय दोन हजार अठराचा जे आर पण जनजागृतीच नाही.
हा
लोकांना जनजागृती नसेल तर माहिती कसं कळणार आहे की आज हे मो हे शिवपाना रस्ते नकाशावरचे रस्ते हे मोफत येतं. पण आपण काय काय कित्येक शेतकऱ्यांनी पैसे भरले त्याच्यावरती, मोजणीला पैसे भरतात, पोल्युशन संरक्षण का तर त्यांना माहितीच नाही आणि हे माहिती होऊन देत नाहीत, कारण माहिती बनलं ते त्यांचं बंद होतंय सगळं जनरल ह्या गोष्टीची. तर त्यासाठी जनजागृती महत्वाची आणि ह्या माध्यमातून आपण राज्यभर एकच ध्येय ठेवलं की एक कुठलंही पक्ष, राजकारण, संघटना काय असेल ते सगळे जोडे घरी ठेवायचे आपले. आणि ह्या फक्त चळवळीमध्ये आता आपण एकच महाराष्ट्रभर राबवतोय की यात शेतकरी म्हणून या, कारण शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे आपल्याला. हे आपलंही वडाताड करत बसलो तर होणार नाही. आणि या माध्यमातून आपण राज्यभर कुठलंही गाव नाही किंवा तालुका नाही तिथं नाही, आपण प्रत्येक तालुक्यात फक्त जनजागृती एकच सांगतोय मी की हे अभियान असं असेल आणि या अभियानांतर्गत हे, कारण तुमचे पैसे वाचवायचेत लोकांचे आपल्याला. आणि अभियान नुसते अर्ज येऊन हे जी आर येऊन उपयोग नाही, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जनजागृती महत्त्वाची. आणि त्यासाठी या चळवळीच्या माध्यमातून पवळे साहेब असेल, आम्ही असेल, कंटिन्यू म्हणजे आम्हाला जेवढं जेवढं शक्य आहे की ग्रामसेवकापासून ते मंत्रालयापर्यंत कुठलाही दुवा मधला सोडत नाही आम्ही. प्रत्येकाच्या संपर्कात या अधिकाऱ्यांच्या आणि जनजागृती करून अभियान कसं राबवता येईल, नाही म्हटलं तरी दहा ते पंधरा टक्के आता प्रॅक्टिकली कामं चालू आहेत महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यामध्ये, हे चळवळीच्या यशस्वी याच्या का अंमलबजावणीमुळे आणि पाठपुराव्यामुळे.
आता तुम्ही आता ही चळवळ हाती घेतलेली आहे, शेतकरी उदंड प्रतिसाद मिळतोय, सगळे अधिकारी देखील इथं सगळे हजर होते, परंतु नंतर काय याचा पाठपुरावा कसा?
पाठ कंटिन्यू पाठपुरावा चालू आहे. ह्याच्या दर पंधरा दिवसाला मिटिंग राहणार आहेत. ह्या आता जे आलेत शेतकरी, हे आलेले जी यादी दिली दर पंधरा दिवसाला ह्यांनी पंधरा दिवसात काय कामं केलेत याचा आपल्याला पुढच्या पा आणि ही मिटिंग नाही त्याचं प्रोसिडिंग ओढलं जाईल लिगली की या पंधरा दिवसात मागचे दिलेल्या अर्जांचं काम काय केलं, इथून पुढचे कामं काय करणार आहेत याचा पाठपुरावा चळवळीची जी कृती समिती आहे आमची तालुका प्रतिनिधी ते त्यांच्या वतीने केले जाईल.
जुन्नर तालुक्यामध्ये आपला प्रतिनिधी कोण आहे? समजा शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट साधायचा आहे, कसं साधायचा?
पानसकर म्हणून आहेत आमचे, कानसकर.
सर नमस्कार, पुढे या. आपण जुन्नर तालुक्याचं कार्यकारिणीचं पाहत आहे, मग आता काय शेतकऱ्यांना समजा तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, काही अडचणी येत आहेत किंवा नवीन रस्त्याच्या बाबत काही मागण्या असतील, कसं कॉन्टॅक्ट करायचं तुमच्याशी?
हा बरोबर. कॉन्टॅक्ट म्हणजे विषय असा झाला आहे की आपली जी व्हॉट्सअपवरती ग्रुप आहे त्याच्यावरती सगळं आहे दिलेलं माहिती. कुणाला फॉर्म वगैरे भरायचा असेल, काही माहिती असेल तरी कॉल करू शकता. दुसरी गोष्ट अशी,
युवराजजी, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
हां, माझा मोबाईल नंबर पंच्याऐंशी पाचशे चाळीस पंच्याऐंशी सहाशे पंचवीस. परत एकदा सांगतो, पंच्याऐंशी पाचशे चाळीस पंच्याऐंशी सहाशे पंचवीस असा माझा मोबाईल नंबर आहे. आणि काही त्रुटी आल्या तर आपण इथं लांडे भाऊसाहेब आहेत रस्त्यासंदर्भात, माझ्याकडं न आले तरी इकडं तहसीलला जरी तुम्ही भेटले तरी ते पण सहकार्य करतील आपल्याला. आणि त्या पद्धतीने आपण अर्ज वगैरे करा. आणि जे विषय जे आपले प्रलंबित आहेत काय असेल त्यांनी ती लिस्ट करायला सांगितलेली आहे त्यांना, त्या पद्धतीने आपण लिस्टला आणि संदर्भ काय आहे हा पण त्यांना उल्लेख करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीने आपण काम करू.
ठीक आहे, आता लांडे साहेबांशी काय लोक संपर्क साधतात ते काही विषयच होत नाही, म्हणून तर तुमची तिथे यायची वेळ आली ना. तुम्ही कसं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार?
हा बरोबर. नाही, आता त्यांनी
पंधरा पंधरा दिवसाला या ठिकाणी मीटिंग होणार आहे.
मीटिंग होणार आहे,
दर पंधरा दिवसाला जोपर्यंत रस्ते सुटत नाही ही सातत्याने मीटिंग या ठिकाणी चालूच राहणार.
हे सांगतोय काय की आज जे
पाठपुरावा केलेला आहे,
आमचा टार आमचा मुख्य विषय हाच.
आज जे अर्ज गेलेत त्याच्यावरती पंधरा दिवसांनी ह्यांनी काय केले ते कुणाकडे जाऊ द्यात, ह्यांनी देऊ द्या नाही तर त्या भाऊसाहेब पडत, त्यांनी तिथं काय कारवाई केली हे पंधरा दिवसांना त्यांना त्यांना द्यायचंय त्यांचं सगळं आम्हाला सगळं
हा हा हम्म
अहवाल त्यांचा सादर करावा लागेल त्यांना.
दाखवायचंय, ते आम्हाला अहवाल सादर करायचंय पंधरा दिवसानंतर. गट विकास अधिकाऱ्यांना सांगितलंय ते पंधरा दिवसांनंतर तर त्यांच्या किती समित्या स्थापन केल्यात याचा आम्हा अहवाल आम्हाला पंधरा दिवसानंतर रेकॉर्ड द्यायचंय त्यांना. तोंडी नाही आहे कुठलं, आम्ही कुठलंही काम तोंडी करत नाही ह्याच्यामध्ये चळवळीमध्ये करताना बाय रेकॉर्ड आहे सगळ्यांचं की जे जे टाइम दिलाय त्या त्या पिरियडमध्ये राहणार. दर पंधरा दिवसाला जन न्याय दिन म्हणून आपण म्हणून साजरा करूया, त्याचं नावच द्या त्याचं आणि त्या पद्धतीनं ती मिटिंग राहील आपली ते.
आणि त्यांना पण शंभर दिवसाच्या आतमध्ये हा विषय संपून टाकायचा आहे पूर्ण.
आणि शंभर दिवस हा लागू नये कायमस्वरूपी जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला
शंभर दिवसाच्या आतमध्ये हा विषय पूर्णतः कायमस्वरूपी विषय संपून टाकायचा आहे त्यांना.
प्रशासनाकडून कसं सहकार्य लाभलं?
ह्यांना.
तर तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आधी सर्वात पहिल्यांदा भेटलात,
हम्म प्रशासनाकडून मग तसं पाहिलं तर या ठिकाणी आमचे का पदाधिकारी चार पाच दिवसच झाले असं निवेदन दिलं, त्यानंतर त्यांनी तातडीची सगळ्यांना बोलवलं.
हो.
सहकार्य खूप चांगल्या प्रकारचे, परंतु मी पहिल्यापासून सांगतोय की शासन निर्णय बांधतात. आता शंभर दिवसात, आता या दादांनी सांगितलं शंभर दिवसाचा कार्यकाल आहे, परंतु आम्हाला याच्यावर विश्वास नाही, कारण आम्ही सातत्याने पाठपुरावा करत राहणार. आम्ही पंधरा दिवसाला या ठिकाणी येणार आणि जोपर्यंत आमच्या शेवटच्या बापाला माता भावाला जोपर्यंत रस्ता मिळेल तर आम्ही आमचं काम चालू ठेवणार. आणि आमच्या चळवळीचा हा उद्देश आहे, माझा रस्ता नाही झाला तरी चालेल, माझ्या शेवटच्या भावाला रस्ता झाला पाहिजे. मी आम चळवळीच्या पदाधिकाऱ्यांना हेच सांगतोय, तुम्ही सहा महिने वर्षानुवर्षे आदबले ना, सहा महिने तुम्ही फक्त चळवळीसाठी द्या, याच्यापेक्षा जास्त देऊ नका. सहा महिन्याच्या आत प्रत्येकाला रस्ता मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि मिळवणारच.
आणि शंभर दिवसाचा कालावधी म्हणजे काही हेच नाही, आपले जोपर्यंत रस्ता मिळणार नाही तोपर्यंत ही योजना चालू राहणार आहे आपल्यासाठी. तो गैरसमज सगळ्यांनी काढून टाका सगळ्यात पहिला,
काढून टाका.
हा
की लोकांचा गैरसमज केला जातो होतोय की बाबा शंभर दिवस अजून परत होणार नाही काम. तुम्ही जोपर्यंत शेवटचा रस्ता आपला म्हणतो ना शेवटच्या भावाला शेवटचा रस्ता मिळत नाही तोपर्यंत ही योजना आणि आपली चळवळीच्या वतीनं पाठपुरावा चालू राहणार.
कार्यवाही समजा अंमल आता सगळी प्रक्रिया तर चांगली झाली, कार्यवाहीला समजा विलंब झाला किंवा तुम्हाला असं वाटलं का काहीतरी ढेपाळली आता प्रक्रिया, मग काय?
तर ज्या संख्येने जे आलोय ह्याच्या दहापट संख्येने येऊन त्याचा दहा बाबत विचारला नक्कीच विचारला जाणार. परत कलेक्टर ऑफिसला पुढचे नियोजन केलं जाईल आमच्या वतीनं.
पुढचे या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यावर महामोर्चा या ठिकाणी उभे होणार आहे आणि पुढे जाऊन मंत्रालयावर आम्ही जाब विचारू या गोष्टींवर. त्यांचे दरवाजे आम्ही बंद करू, मग आमचे दरवाजे जर रस्ते जर बंद होत असतील तर.